तर आपण या ठिकाणी पाहू शकतोय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाची वाडी, केंद्र लाखेवाडी या ठिकाणी आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेमध्ये एकही विद्यार्थी यायला तयार नाही. त्याची काय कारणं आहेत? या ठिकाणी पवळ साहेब आहेत. नेमकी काय कारणं आहेत, कशामुळे या ठिकाणी विद्यार्थी शाळेमध्ये येत नाहीत?
शाळाचं पहिलं कारण म्हणजे शाळाच मेन म्हणजे गावापासून लांब आहे. दुसरं कारण इथं तांबड्या गुरावाल्यांची मेलेली वासरं आहे ती ती शाळेच्या आवारात टाकली जातात, त्यामुळं मोकाट कुत्रे आहे ती. आणि इथं शाळेपासून बघितलं तर तुम्ही पलीकडल्या साईडला एक ऊसाची शेती आहे 5 एकर जवळच. शाळेच्या पलीकड शेततळ आहे. आणि शाळा गावापासून लांब असल्यानंतर शाळा सुटल्यानंतरनं इथं दारू पिणारी किंवा पार्ट्या करणारी ही मंडळी इथं येऊन दारू पिते ती आणि त्या बाटल्या हायाशा ठेवून इथं जाते ती. आणि मेन म्हणजे इकडे शाळा स्थलांतरित झाल्यानंतर त्या शाळेला रोडच नाही, म्हणजे शाळेच्या दप्तरी नोंदच नाही त्या रोडची. आणि हाय ही रोड आपला दिलेला आहे, त्या चिखलानी मुलांना येता येत नाही, काय होत नाही. हा प्रश्न आम्ही गेलं 2 ते 3 वर्ष झालं ग्रामपंचायतला सांगतोय, पण ग्रामपंचायत हे आमचं काय ऐकून घेण्यास तयार नाही. अर्ज दिला तर त्या अर्जावर काय दखल नाही आणि का तेवढ्यापुरतं म्हणतात होय होय. मग आम्ही पण काय करतो की आमच्या मुलांचं नुकसान होऊ नये म्हणून त्या गोष्टीकडे जाऊ द्या म्हणायचं आहे होतंय. पण ह्या बारीनं पण आम्ही अर्ज दिला, ती म्हणले आम्ही कारवाई करतो, शाळा बाबा पूर्वी पहिल्या ठिकाणी भरवायचा प्रयत्न करतो, पण त्याच्यावर काही निर्णय झाला नाही. त्यानंतर ना आम्ही स्वतः मुलांना सांगितलं की बाबा की मुलं काय पाठवायची नाही, ती शाळा ज्या ठिकाणी पहिली होती जुनी शाळा तिथं नेऊन बसवा, त्यावेळेस आमची मुलं शाळेत येतील.
सरपंचाने ह्याच्यावर काय घेतला विषय?
काही सुद्धा नाही. सरपंच म्हणले आम्ही बॉडीत मांडतो, त्याच्यावर काही सुद्धा विषय नाही ना, काहीच नाही, बोलणंच नाही.
केंद्र प्रमुखाशी बोलणं झालं का तुमचं?
केंद्र प्रमुखांशी बोलणं झालेलं आहे मगाशी फोनवर. तर केंद्र प्रमुख म्हणलेत की आम्हाला आमच्या अधिकाऱ्यांची बदली झाली, बारामतीचे साहेब आलेत नवीन, त्यांची मिटिंग चालू आहे, त्यानंतर मी निर्णय सांगतो की ती म्हणतेनच आपल्याला जुन्या ठिकाणी भरवा. तर मी म्हणलं आम्हाला फोनवर निर्णय नको, आम्हाला लेखी पत्र द्या.
पंचायत समितीचे गट विकास अधिकारी किंवा तुमचे BDO यांच्याशी काही संपर्क झाला आहे?
BDOशी संपर्क फोनवर केलता संपर्क. BDO साहेबांना वारंवार ह्या विषयी बी आम्ही व्हिडिओ पाठवले, तर शाळा बंद असलेली किंवा शाळा चालूच नाही ह्या संदर्भात, पण BDO साहेबा कोणत्याही कुठल्याही प्रकारचा विषय आलेला नाही. ह्या अगोदरचं सरपंच अनिल शिंदे, आशा अनिल शिंदे, त्यांचं पती पण आम्हाला म्हणलेलं की BDOचा 7 तारखेला दौरा आहे, इकडे गावावर येणार आहे, तर पण त्या दौऱ्यात बी BDO साहेबांनी आमच्या शाळेला भेट दिलेली नाही किंवा आलंच नाही. तर दौरा ह्या आधी शाळा वर गावात भरत होती, तिथं कार्यालय निराभिमाचं कार्यालय आहे का, त्या कार्यालय तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा बसवलेला आहे तिथं.
या आधी शाळा कुठे भरत होती? म्हणजे कुठं? स्थलांतरित करण्याचं कारण काय आहे शाळा?
स्थलांतरित करण्याची शाळा म्हणजे इथं कैलासवासी शहाजीराव पाटील माध्यमिक विद्यालय शहाजीनगर पहिलं होतं ना 5वी ते 10वी, मग त्यामुळे त्यांनी स्थलांतरित केलं की चौथी पहिली ते चौथी डायरेक्ट होईल आणि चौथीची पोरं 5वीला इथंच जाता येतील.
तुमचा नेमका आक्षेप काय की इथं शाळा नाही भरली पाहिजे, याच्यावर आक्षेप काय नेमका?
शाळा इथं भरल्यानंतर मुलांच्या आरोग्याचा तर प्रश्न पहिल्यांदा आहे. मुलांना प्यायचं पाणी नाही, रस्ता नाही, मोकाट कुत्रे आहे ती कुत्रे धरून मुलांच्या जीविताशी हानी होऊ शकते. कुत्र्यांनी अटॅक केल्यानंतर काय कुत्री म्हणणार आहे ती का नको नको ही मुलं आहे कशाला ह्याच्यावर अटॅक करायचा, ते अटॅक करणार आहे ती. आणि शिवाय आता पाऊस पडला आहे, ही ऊस आहे इथं, इथं सर्प ही फिरत्यात, मग त्या माध्यमातून की ह्यापासून मुलांना जीविताला धोका आहे. त्यापेक्षा शाळा तिथं भरल्यानंतर लोकवस्ती शाळा होती या.
अंतर किती आहे? अंदाजे अंतर किती आहे गाव ते?
एक अर्धा किलोमीटर अंतर आहे.
लहान लहान मुलं आहेत.
हा, लहान मुलं आहे तिथं.
वर्ग कितवीपासून येत आहेत?
पहिली ते चौथी.
शाळेचे शिक्षक वगैरे कोण आहे तिथं?
ही काय रुपनवर गुरुजी आणि
की शाळा जुन्या ठिकाणी बाबा निराभीमाच्या गावाच्या गावविशीत भरत होती पहिली आणि आता ती शाळा स्थलांतरित करून या ठिकाणी आणली अडचणीच्या ठिकाणी, तर याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
हं. आमचं असं म्हणणं आहे की आम्ही ग्रामपंचायतीला वारंवार या शाळेच्या कंपाऊंडसाठी अर्ज केला होता, विनंती केल्या होत्या, करू बघू म्हणून त्यांनी आजपर्यंत काय इथं शाळेला कंपाऊंड झालेलं नाही. शाळेकडे येणारा रस्ता पावसाळ्यामध्ये मुलांना शाळेकडे येताच येत नाही, त्यामुळे जरा थोडासा खराब आहे.
आता पालकांचा आक्षेप आहे की बाबा इथं ऊस आहे, ऊस नव्हता तर इथं ऊस पेरलेला आहे किंवा इकडे बाजूला इकडं शेततळ आहे, तर ह्याच्यामध्ये समजा लहान मुलं तिकडे गेली तर तिथं जीवितहानी होऊ शकते.
मग
याबद्दल तुम्ही काय वरिष्ठांना पत्रव्यवहार केला का नाही याच्याबद्दल?
वरिष्ठांना आम्ही ग्रामपंचायतला सांगितलं होतं की ग्रामपंचायतीकडनं आम्हाला जर कंपाऊंड मिळालं तर इथून बाहेर विद्यार्थी पडणार नाही. कारण
पालकांचा मूळ हेतूच उद्देशच आहे की शाळा या ठिकाणी नाही भरली पाहिजे, शाळा पूर्वीच्या ठिकाणीच भरली पाहिजे. या संदर्भात तुमचं काय मत आहे?
आता पालकांच्या इच्छेप्रमाणे आम्ही शिक्षण विभागाला तसं कळवलेलं आहे की आणि शिक्षण विभाग ज्या पद्धतीनं आम्हाला आदेश देतील त्या पद्धतीनं आम्ही ते अंमलात आणू.
साधारण किती तुम्ही वेळामध्ये पत्रव्यवहार करून हे प्रश्न मार्गी लावण्याचा प्रयत्न करताय?
आम्ही काल <clears throat> आम्हाला पालकांनी सांगितलं किंवा शाळा स्थलांतरित पहिल्या ठिकाणी नेल्याशिवाय आम्ही विद्यार्थ्यांना शाळेत पाठवणार नाही.
आता हे पावसाचे दिवस आहेत आणि या दरम्यान जर काय अनुचित प्रकार घडला किंवा काय जीवितहानी झाली त्याला जबाबदार कोणाला धरायचं मग नेमकं?
मग आता जीवितहानी अद्यापर्यंत तरी म्हणजे काय असा प्रसंग आलेला नाही.
पण थोडी अडचणीचीच गोष्ट आहे. ह्याच्या अगोदर शाळा गावामध्ये होती, त्यावेळेस शाळेचा पट किती होता?
त्यावेळेस काय कल्पना नाही, शाळा बऱ्याच दिवसापूर्वी शाळा इथं आलेली आहे.
40-42. पण पट हो का कमी होण्यामागं सुद्धा हेच कारण असू शकतं असं वाटतंय का तुम्हाला?
हो, ते तर आहेच. आता पालक सांगतात की बाबा शाळेकडे येणारा रस्ता नाही, त्यामुळे जरा थोडंसं विद्यार्थी बाहेर गेले.
आता इथल्यापेक्षा तिकडे शाळेला सुखसुविधा चांगल्या आहेत का? अगोदर होती तिकडे शाळेत ते.
आम्ही बघितलं आता शाळेचा फोटो वगैरे काढून शिक्षण विभागाला आम्हाला आमच्या केंद्र प्रमुखांनी सांगितलं किंवा शाळेचं जुन्या शाळेचे फोटो काढून पाठवा, आम्ही ते त्यांना पाठवलेले आहे. ते बघून
आता शाळेचं कंपाऊंड वगैरे सगळं बंद केलं ना वाटतं.
कारखान्याची भिंत आहे, त्याला जाण्यासाठी येण्या जाण्यासाठी थोडासा रस्ता त्यांनी ठेवलेला आहे.
आता या ठिकाणी आपण बघतोय शाळा भरली, आसपास कोणत्याही प्रकारची नागरी वस्ती नाही, नागरी वस्ती शाळेपासून लांब आहे. तर उद्या जर काय समजा पालकांच्या आक्षेपानुसार जर काय घडला प्रकार तर हे मग मदत कशी मिळणार? तर तशी काय मदतीची काय तुम्ही आहे का इथं काय सोय आहे का?
नाही, जोपर्यंत विद्यार्थी शाळेत आहे तोपर्यंत त्याची संपूर्ण जबाबदारी आम्ही घेत असतो. विद्यार्थ्यांना रस्त्यापर्यंत पोहोचवण्याचं सुद्धा काम आम्ही केलेलं आहे, संपूर्ण जबाबदारी. परंतु याच्या व्यतिरिक्त जर काय घडलं तर त्याला जबाबदार असं कोण असणार आहे?
तेच ना, आता शाळेतील मुलं तुमच्या जबाबदारी इथं पालक आणून सोडतात, मग त्याची जबाबदारी कुणी घ्यायची नेमकी? हा एक प्रश्न नाही का? असं वाटत नाही का तुम्हाला की तुम्ही या संदर्भात गट विकास अधिकारी किंवा गट शिक्षण अधिकारी यांना काय बोलला का नाही याच्याबद्दल?
हो, बरोबर. केंद्र प्रमुखांशी तसं बोलणं झालेलं आहे आणि ग्रामपंचायत नाहीत ना.
केंद्र प्रमुखांना तसे अधिकार आहेत का तेवढे?
आणि ग्रामपंचायतीला आम्ही सांगितलेलं आहे की आम्हाला कंपाऊंड तयार करून द्या.
अच्छा.
नंतर आणि सुट्टीमध्ये शाळा एका म्हणजे बाजूला असल्यामुळं संध्याकाळच्या वेळेस लोक करतात हे, आणि वारंवार <clears throat> आम्ही पालकांना घेऊन ती सफाई सुद्धा केलेली आहे.
पोतं पोतं बसल्या उचलून.
आता शाळेमध्ये बघितलं आम्ही, इथं चुली पण आहेत, पार्टी वगैरे करून लोक गेलेली.
हा, संध्याकाळच्या वेळेस ते लोक येतात. त्या कंपाऊंड जर शाळेला असेल तर अशा गोष्टी घडणार नाहीत.
आता आपण बघू शकतो यामध्ये.
या ठिकाणी आपण पाहू शकतोय, या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती दारूच्या बाटल्या या ठिकाणी पडलेले चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. या ठिकाणी ही इमारत आहे, ही गावापासून अतिशय दूर आहे आणि त्यामुळे या शाळेमध्ये, या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये एकाही विद्यार्थ्याला पाठवायसाठी पालक तयार होत नाही. ही अतिशय गंभीर बाब आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतोय, ही अशा प्रकारे चूल केलेली आहे. हा शाळेच्याच परिसरातली ही घटना आहे आणि या ठिकाणी चूल मांडून मोठ्या प्रमाणावरती पार्ट्या केल्या जातात हे या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. आज आपण खंडोबाची वाडी भोंडणी या खंडोबाच्या वाडीच्या शाळेमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी पालकांनी या काही विद्यार्थ्याला पाठवलं नसल्यामुळं या ठिकाणी सर्व डेस्क पहिली ते चौथीपर्यंतचे हे वर्ग आहेत आणि हे पूर्णपणे असं मोकळं आहे. या ठिकाणी एकही विद्यार्थी यायला तयार नाही. याची अनेक कारणं आहेत. मगाशी सांगितल्याप्रमाणे, पालकांनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी शाळा ते गाव अंतर जास्त आहे. त्याचबरोबर या शाळेसाठी येणारा जो रस्ता आहे तो पावसाळ्याच्या दिवसामध्ये पूर्ण पाणी असल्यामुळे या ठिकाणी विद्यार्थ्यांना यायला गैरसोय होत आहे, अशाच प्रकारचं पालकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी भटकी कुत्रे असतील, या कारखान्याच्या परिसरामध्ये काही जनावरे असतील, त्यांची मेल्यानंतर ती जनावरे याच परिसरामध्ये टाकली जातात आणि दुर्गंधी पसरते.
तिथं दारूच्या बाटल्या दिसतात पोरांना आलं की घरी. मग त्यासाठी शाळा ही स्थलांतरित पूर्वच्या पहिल्या ठिकाणी गेली का नाही तर शाळेचा पट बी वाढतो, विद्यार्थ्याच्या मनावर हा वाईट परिणाम होणार नाही. ह्या गोष्टीची शासनाने दखल घ्यावी. आम्ही वारंवार ग्रामपंचायतला पण प्रयत्न केला, पण ग्रामपंचायत काय ह्याकडे लक्ष देत नाही.
आपण पाहू शकतो की या ठिकाणी पार्टा
तर या ठिकाणी आपण बघू शकतोय अशा प्रकारे दारूच्या बॉटल्स या ठिकाणी पडलेल्या आहेत आणि या परिसरामध्ये अशा प्रकारे कायमस्वरूपी दारू पिणाऱ्या लोकांनी या शाळेच्या परिसरामध्ये अशा प्रकारे पार्ट्या केलेल्या आहेत आणि भविष्यामध्ये अनेक असे प्रकार या ठिकाणी घडू शकतात. हे प्रकार घडू नयेत यासाठी प्रशासनाने दखल घेतली पाहिजे. या परिसरामध्ये या शाळेला लागूनच अशा प्रकारे हे ऊसाचं क्षेत्र आहे. या ठिकाणी या शाळेला कंपाऊंड नसल्यामुळं या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती साप हे सुद्धा या ठिकाणी येऊ शकतात. आणि हा या ठिकाणी आपण पाहू शकतोय ही शाळा आहे आणि शाळेला लागूनच अशा प्रकारे हे एक शेततळं, मोठं शेततळं आहे. त्याला कुठल्याही प्रकारचं तारेचं कंपाऊंड कुंपण नाही. एखादा विद्यार्थी याच्यावरती चढून जर पुढे गेला आणि भविष्यामध्ये जर अनुचित प्रकार काय घडला, एखाद्या विद्यार्थ्याचं या ठिकाणी काय बरं वाईट झालं तर याला जबाबदार कोण, अशा प्रकारची प्रतिक्रिया पालकांमधून येत असल्यामुळे आणि याच कारणामुळे पालकांनी आपला एकही विद्यार्थी या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा खंडोबाची वाडी भोडणी या ठिकाणी पाठवलेला नाही. आणि त्यामुळे या ठिकाणी साधारणतः 17-18 असा विद्यार्थ्यांचा पट आहे आणि त्या पटाच्या संख्येला अनुसरून या ठिकाणी 2 शिक्षक आहेत, परंतु आज या ठिकाणी एकही विद्यार्थी आला नसल्यामुळं शिक्षक या ठिकाणी याची खरे कारणे शिक्षकांच्या तोंडून आपण ऐकलेले आहेत आणि त्यामुळं या ठिकाणी एकही विद्यार्थी शाळेमध्ये आलेला नाही. महाराष्ट्र लोक न्यूजसाठी मी संपादक सतीश जगताप, खंडोबाची वाडी, भोडणी, इंदापूर.